श्रीमंत लोक श्रीमंत होण्यासाठीगुपचूप करतात हे उपाय तुम्ही देखील करा. यामुळे घरात धनसुख आणि लक्ष्मी येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्नतेचे प्रतीक आहेत. त्यामुळे गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे कुंडलीतील गुरु मजबूत होतो. यासह दाम्पत्य जीवन सुखी होते. गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. यामुळे शुद्धता बनून राहते, तसेच अडचणी दूर होतात. हे उपाय जे लोक करतील त्यांच्यावर गुरुग्रहाची कृपा बरसेल. गुरुवार हा गुरुग्रहाला व जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू यांना समर्पित असून या दिवशी जर तुम्ही हे उपाय केलेत तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अडचणी दूर होऊन जीवनात धनसंपत्ता येईल. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. जर तुमची आर्थिक परिस्थिती अनुकूल नसेल तर गुरुवारी पूजेदरम्यान भगवान विष्णूला नारळ अर्पण करा. सुख समृद्धी आणि संपत्तीसाठी प्रार्थना करा. यानंतर नारळ लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्यास उत्पन्न वाढू लागते. गुरुग्रह हा आपल्या जीवनातील अडचणी कमी करतो. विवाहित जीवनातील पती पत्नीतील भांडण दूर होण्यासाठी सुद्धा गुरुची उपासना केली जाते. गुरूंची कृपा यासाठी गुरुवारी उपवास देखील ठेवतात. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत किंवा कोणतेही फिक्या रंगाचे, तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ देखील सेवन करणे शास्त्रानुसार योग्य मानले जाते. जसे की वरण, बेसन लाडू, आंबा बर्फी, आंबे, पपई इत्यादी. तसेच या दिवशी हळदीचे उपाय विशेष करून केले जातात. आयुर्वेदिकरित्या जशी हळद खूप गुणकारी आहे तशीच ती आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणण्यासाठी सुद्धा आहे. हळदीमध्ये दैवी शक्ती, पावित्र्य मोठ्या प्रमाणावर असल्याने ती आपल्या जीवनात सुखासाठी उपायकारी ठरते.
हळदीमुळे नजरदोष नाहीसे होतात. म्हणून तर लग्नात लग्न होण्याअगोदर नवरा नवरीला हळद लावली जाते, त्यामुळे त्यांना बाधा होत नाही. तुमच्या घरात जर खूप नकारात्मक ऊर्जा भरली आहे किंवा सतत काहीतरी वाईट घडतंय असं वाटत असेल तर तुम्ही हे उपाय गुरुवारी अवश्य करा. गुरुवारच्या दिवशी हे विशेष उपाय केल्याने विशेष लाभ देखील मिळतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणतीतरी बाधा झाली आहे किंवा नजरदोष तुमच्यावर झाला आहे तर अशा वेळी नक्कीच तुम्ही हा उपाय करा, कारण शंका खूपच त्रास देते. गुरुवारी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यात तुम्ही चिमूटभर हळद टाका व त्याने अंघोळ करा. तुम्हाला प्रसन्न वाटेल व सर्व दोष निघून जातील. तसेच घरातील दोष, नजरदोष, वास्तुदोष नाहीसे होतील. जर अजून एक उपाय केल्यास याचे फळ मिळते. गुरुवारी स्नान करून झाल्यावर तुम्हाला सूर्याला जल द्यायचे आहे. हे अर्घ्य देतेवेळी ज्या कलशातून तुम्ही अर्घ्य द्याल त्या शुद्ध जलामध्ये चिमूटभर हळद घाला व जल द्या व सूर्यदेवाला प्रार्थना करा. यामुळे तुमचं जीवन सुमार्गावर जाईल, भाग्य जागे होईल, तसेच तुमच्या अडचणी दूर होतील. यानंतर त्याच कलशात दुसरे शुद्ध जल घेऊन ईश्वराचे नाम घेत चिमूटभर हळद त्यात टाका व घरातून सर्वत्र ते पाणी शिंपडा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.